नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील आश्रमशाळेत मुख्याध्यापकाकडून 4 ते 5 अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. संस्थेनं मुख्याध्यापकावर तात्काळ निलंबनाची कारवाई केली असून समाज कल्याण विभागाकडून चौकशी सुरू आहे. या प्रकरणी उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून गावात तणावाचं वातावरण आहे. घटनास्थळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी भेट देऊन दोषींवर कठोर कारवाईचे आदेश दिलेले आहेत. जत तालुक्यातील एका नामांकित आश्रमशाळेत मुख्याध्यापकाकडून 7वी आणि 8वीमध्ये शिकणाऱ्या 4 ते 5 अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. गुरुवार दिनांक 24 रोजी ही घटना उघडकीस आल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली असून शुक्रवारी दिवसभर समाज कल्याण व महिला बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी संबंधित संस्थेची सखोल चौकशी केली. संस्थेनं तत्काळ मुख्याध्यापकावर निलंबनाची कारवाई केली असून याबाबतचा प्रस्ताव समाज कल्याण विभागाकडे पाठवण्यात आला आहे. विशेष म्हणजे यापूर्वीही त्या मुख्याध्यापकाविरोधात अशाच स्वरूपाचे आरोप झाले होते, मात्र तेव्हा कोणती ठोस कारवाई झालेली नव्हती, असा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांकडून करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार गोपीचंद पडळकर यांनी आश्रमशाळेस भेट दिली. त्यानंतर त्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा करत दोषींवर कठोरात कठोर कारवाईचे निर्देश दिले. पीडित मुलींना न्याय मिळालाच पाहिजे आणि कोणत्याही दोषी व्यक्तीला पाठीशी घालण्यात येऊ नये, अशा स्पष्ट सूचना आमदार पडळकर यांनी दिल्या. समाज कल्याण विभागाच्या अधिकारी धनश्री शंकरदास तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी व महिला बाल विकास अधिकारी संदीप यादव यांनी सकाळी 7 वाजल्यापासूनच आश्रमशाळेत उपस्थित राहून सखोल चौकशी केली. संबंधित मुख्याध्यापक व इतर शिक्षकांची कसून चौकशी करण्यात आली. या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर शाळेबाहेर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. रात्री उशिरापर्यंत उमदी पोलीस ठाण्यात मुख्याध्यापकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंदवून अधिक तपास सुरू केला जाणार असल्याचं समजतंय. दरम्यान संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर कैलास सनमडीकर यांनी यावर प्रतिक्रिया देताना म्हटलंय, आमच्या संस्थेमध्ये घडलेला प्रकार अतिशय निंदनीय आहे. संस्था दोषी व्यक्तीला कोणतीही माफी देणार नाही. मुख्याध्यापकावर तात्काळ निलंबनाची कारवाई केली असून समाज कल्याण विभागाला याबाबत प्रस्तावही सादर करण्यात आला आहे. प्रशासनाच्या चौकशीसाठी आम्ही सर्वतोपरी सहकार्य करू. या घटनेमुळं आणि जत तालुक्यासह सांगली जिल्ह्यात संतापाचं आणि दुःखाचं वातावरण पसरलं आहे. पीडित मुलींना न्याय मिळावा आणि दोषींना कठोर शिक्षा व्हावी, याबरोबरच संबंधित मुख्याध्यापक अशा ज्या ज्या शाळेत होते त्या काळातही अशा घटना घडल्या आहेत. अशा वेळीही संबंधित मुख्याध्यापकास संस्थेकडून अभय मिळाल्यामुळे मुख्याध्यापकाचे धाडस वाढले असल्याची चर्चा जोमात सुरू आहे. तसेच यापुढे अशा नराधमास कडक शिक्षा करण्यात येऊ नये अशी मागणी समाजातील विविध स्तरातून होत आहे.